शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. तर मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप भाग्याचा दिवस आहे, कारण की आजच्या दिवशी आपल्या धाकल्या धनांचा म्हणजेच आपल्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. तर मित्रांनो, सकाळी लवकर उठून श्री जगदीश्वरांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मी सूर्यदेवांचं दर्शन घेतलं. सूर्यनारायण देखील आपल्या धाकल्या धनांना आपल्या प्रकाशरूपी तेजोमय किरणांतून आपल्या धाकल्या धनांना शुभाशीर्वाद देत होते. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, बाजी आणि गोविंद गर्जना ढोलताशा पथक आपल्या ढोलताशांच्या गजरामध्ये शंभूराजांना मानवंदना देत आहेत.
हे बघा, आपलं राजा आलं, आपलं शंभूराजा आलं पालखीत बसून. आपलं शंभूराजा लवकरच छत्रपती होणार.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता नगरखाना आहे आणि याच नगरखान्यातून आपल्या धाकल्या धनांची म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची पालखी येणार आहे. पालखी येणार आहे ती राजसदरेवरती आणि आपलं राज लवकरच छत्रपती होणार.
सर्वांना विनंती आहे की आपण राजसदर मोकळी करायची आहे. राजसदरेचा मार्ग पालखी मार्ग आहे तो सर्वांनी मोकळा करायचा आहे. राजसदरेवरची गर्दी कृपया करून कमी करा. सर्वांना माझी एक विनंती आहे की राजसदरेवरची गर्दी कमी करायची आहे. पालखीचा मार्ग मोकळा करायचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे की पालखीचा मार्ग मोकळा करायचा आहे. पालखी थोड्याच वेळात राजसदरेकडे प्रस्थान करेल. विजय असो,
त्रैलोक्याचं रूप बघा आलया दिसून, त्रैलोक्याचं रूप बघा आलया दिसून.
विजय असो, विजय असो,
माझं शंभूराज आलत पालखीत बसून, माझं शंभूराज आलत पालखीत बसून.
विजय असो, विजय असो, विजय असो. महादेव. राजसदरेवरती सर्वांना विनंती आहे की आपण राजसदर मोकळी करायची आहे, करायचे आहे. पारंपरिक वेशभूषेत आपली पालखी स्थान करत आहेत. सर्व शंभू भक्त, सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. या सोहळ्याचा अनुभव आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचा आहे. मागच्या सर्वांना सोहळा दिसला पाहिजे. पालखी राजसदरेवर 2च मिनिटात प्रस्थान करत आहे. सर्वांनी पालखी समोरचा मार्ग मोकळा करायचा आहे. कॅमेरा, फोटो सर्वांनी मागे सरकायचा आहे. Chhatrapati Sambhaji Maharaj की, धर्मवीर धनाधिपती, कर्मवीर कणाधिपती, राजवीर यशाधिपती, धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी. नमो पार्वती शिव हरे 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 हरे. जय शिवराय, जय शिवराय.
जय श्रीराम.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आत्ताच आपल्या धाकल्या धन्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आहे. शिवप्रेमींनी हा राज्याभिषेक सोहळा भंडारा आणि गुलालची उधळण करून ढोल ताशांच्या गजरामध्ये मोठ्या दिमाखात हा सोहळा पार पडला. तुम्ही पाहू शकता, सर्व दुर्गप्रेमींमध्ये, सर्व शिवप्रेमींमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण आहे.
आपण फोडून तिथं आपण लाडू देते.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत राजसदरेवरती. याच ठिकाणी काही क्षणापूर्वी आपला धाकल्या धन्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. शिवप्रेमींमध्ये, शिवसैनिक प्रेमींमध्ये मोठ्या उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, आता आपण अशा एका पवित्र ठिकाणी आलेलो आहे. हा आहे आपल्या थोरल्या धन्यांचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. आपल्या थोरल्या धन्यांनी याच ठिकाणी आपला अखेरचा श्वास घेतला. या पवित्र स्थळाचे आपण नक्कीच दर्शन घेऊया. इथं वर राजवाडा होता आणि खाली राणी महल आहे, राणीवासा.
हो, एक मिनिट. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, खलबतखाना आहे आणि काही वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हे कदाचित आपल्या अष्टप्रधानातील जे काही मंत्री आहेत त्यांचे वाडे असावेत.
किती वेळ लागला मला सांगतो आपण अर्धा तास होतो. निम्म्यात सोडून दिलं, निम्म्यात खाली दाखवले.
जय शिवराय मित्रांनो, काल आपण Raigad वरती आलतो. आज आपल्या धाकल्या धन्यांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलाय आणि आता आपण Raigad चा शंभू राज्याभिषेक सोहळा करून खाली आलेलो आता पायथ्याला. पाहू शकता आपण गडाची पहिली पायरी, पहिल्या पायरीचं आपण आता दर्शन घेतलंय आणि आपण आता जाणार आहोत आपल्या शिवजन्मभूमीकडे. कदाचित आपण पुण्यामध्येच थांबूया, ठीक आहे. चला मित्रांनो, जय शिवराय. भेटूया अशाच पुढच्या एखाद्या मोहिमेमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर बा रायगडा क्षमा असावी.